हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज हा स्पेशल व्हिडिओ आहे आठवी ते 12वीच्या सगळ्या मुलांसाठी, त्यांच्या पालकांसाठी आणि त्यांच्या शिक्षकांसाठी. विषय आहे रायटिंग स्किल्स. आठवी ते 12वीच्या पेपरमध्ये हल्ली रायटिंग स्किल्सवर खूप जास्त मार्क असतात. 60 ते 70% मार्क रायटिंग स्किल्सवर असतात इंग्लिश पेपरमध्ये. आता इंग्लिश पेपरमध्ये रायटिंग स्किल्स यात जर तुम्हाला मार्क वाढवायचे असले, मुलांकडून करून घ्यायचं असेल चांगल्या पद्धतीने आणि मुलांना स्वतःला जेव्हा करायचं असेल तेव्हा निश्चितपणे काय करावं लागेल हे सांगण्यासाठी म्हणून हा आजचा व्हिडिओ. रायटिंग स्किल्स म्हणजे मुळात काय असतं, तर पत्रलेखन, लेटर रायटिंग, निबंध लेखन, एसे रायटिंग, पॅरेग्राफ रायटिंग असतं, रिपोर्ट रायटिंग असतं, ईमेल रायटिंग असतं. असे बरेच वेगवेगळे प्रकार रायटिंग स्किल्स या टॉपिकच्या खाली येतात. वेगळे वेगळे प्रश्न असतात आणि 5 ते 10 मार्क प्रत्येक प्रश्नानुसार असतात आणि 60 ते 70% मार्क रायटिंग स्किल्ससाठी असतात इंग्लिश पेपरमध्ये आठवी ते 12वीच्या मुलांच्या. विशेष करून रायटिंग स्किल्समध्ये मार्क जर वाढवायचे असले तर सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे की इंग्लिश भाषा चांगली असावी लागते. इंग्लिश लँग्वेज मुळात चांगली असायला हवी, त्याची रचना माहिती हवी, काळ माहिती हवेत, शब्द माहिती हवेत. इन शॉर्ट इंग्लिश भाषेवर चांगलं प्रभुत्व हवं. त्यासाठी मुळात पहिल्यापासूनच ती तयारी करायला हवी. म्हणजे ज्यांची मुलं आता लहान असतील इंग्लिश त्यांचं मुळातच चांगलं करण्याचा प्रयत्न करा आणि ज्यांची मुलं आता आठवीपासून पुढे आहेत त्यांनी सुद्धा प्रयत्न करून इंग्लिश त्यांचं सुधारायचंय. कसं सुधारायचं ते मी या व्हिडिओत सांगते. सगळ्यात पहिली गोष्ट एक करायची की आपण रायटिंग स्किल या टॉपिकसाठी म्हणून बघतोय, त्यात मार्क वाढवायचे आहेत अशा दृष्टीने पाहतोय. म्हणून सगळ्यात पहिली गोष्ट चांगली पुस्तकं, ज्या पुस्तकांमध्ये रायटिंग स्किल्स घेतलेली आहेत, भरपूर टॉपिक्स दिलेले आहेत आणि भरपूर लिहिलेली आहेत, अशी चांगली पुस्तकं एक दोन तीन तरी विकत घ्यायची. त्या चांगल्या पुस्तकांवर जिथे पत्रलेखन आहे, निबंध लेखन आहे, एसे रायटिंग, काय काय हवे असतील टॉपिक्स तुम्हाला ते आहेत, अशी पुस्तकं विकत घेतली की रोजच्या रोज कमीत कमी त्यातले 3 टॉपिक्स प्रत्येकाने वाचायचे, प्रत्येक मुलाने आठवी ते 12वीच्या. इव्हन त्याच्या आधी सुद्धा जर पालकांनी मुलांसाठी अशी पुस्तकं घेतली त्यांच्या त्यांच्या वयानुसार, हा लेवलनुसार, पाचवी ते सातवीसाठी वेगळी पुस्तकं अवेलेबल असतात, आठवी ते दहावीला वेगळी लेवल असते, अकरावी बारावीची आणखीन वेगळी असतात. पण जनरली बघता आठवी ते 12वीला साधारण सारख्या लेवलची पुस्तकं मिळतात मार्केटमध्ये. तशी पुस्तकं 2-3 विकत घ्या. मुलांना रोजच्या रोज ती अर्धा तास तरी वाचायला बसवा. कमीत कमी अर्धा तास मोठ्यांदा मुलांनी ती वाचायची आहेत. रोज कमीत कमी 3 ते 5 टॉपिक्स त्यातले रोज वाचायचे.
आणि एक साधारण 2 दिवसानंतर स्वतः एखादा टॉपिक निवडायचा, त्यातला वाचायचा आणि न बघता लिहून काढायचा. ही प्रॅक्टिस कायम चालू ठेवायची. दिवाळीची सुट्टी असू दे, उन्हाळ्याची सुट्टी असू दे किंवा अजून कसलीही मध्ये सुट्टी असू दे, वेकेशन असू दे, काहीही असो, प्रॅक्टिस रोज करायची. म्हणून रोजच्या रोज निबंध, ते काय निबंध हा मी नुसतं म्हणते, कुठचे कुठचे वेगळे वेगळे टॉपिक रोजच्या रोज एक एक वाचायचा, जेवढे जमेल तेवढे. अर्धा तास वेळ ठेवा यासाठी, अर्ध्या तासात जमेल तेवढं. आणि एक टॉपिक लिहून बघायचा न बघता. लिहून झाला की स्वतःचा स्वतः रेड पेन हातात घेऊन करेक्शन करायचं. भरपूर करेक्शन पहिल्यांदा निश्चितच असतील, तीच इम्प्रूव्ह करण्याचा कायम प्रयत्न करत राहायचं. आणि त्याला पद्धत एकच, दुसरी काहीही पद्धत नाही त्याच्यावर. ते वाचायचं आणि लिहून काढायचं न बघता. न बघता लिहून झालं की रेड पेन घेऊन तपासायचं आणि तपासलं आणि भरपूर मिस्टेक्स आहेत म्हटलं, परत दोनदा वाचायचं, परत न बघता लिहून काढायचं. प्रोसेस कायम चालू ठेवायची. वर्षाचे 365 दिवस रोजच्या रोज जर असं सिरियसली केलं कोणत्याही मुलाने किंवा मुलीने, आठवी ते 12वीच्या तर आहेतच, त्यांच्याहून लहान, त्यांच्याहून मोठ्या कोणीही खरोखर जर प्रत्येक दिवशी असं केलं 365 दिवस एका वर्षाचे, ह्या पद्धतीने जर कायम करत राहिलात तर एका वर्षानंतर 100% तुमच्या आत्ताच्या मार्कांपेक्षा मार्कांमध्ये सुधारणा, इम्प्रुव्हमेंट दिसून येईल, एवढं नक्की. कारण एक वर्ष 365 वेळा जेव्हा तुम्ही परत परत वाचत राहता, मध्ये मध्ये लिहित राहता, न बघता लिहिणं पण इम्पॉर्टंट आहे, बघून उतरवायचं नाहीये नुसतं, त्याने नाही उपयोग होणार आहे. वाचायचंय 2-4 वेळा एखादा टॉपिक, न बघता लिहून काढायचा आहे, स्वतःहून तो चेक करायचा आहे लाल पेननेच, कारण ते उठून दिसतं डोळ्यांना लाल केलेलं आपण. आणि परत 2-3दा वाचून जोपर्यंत ते छान येत नाही तोपर्यंत लिहित राहायचंय. अशा पद्धतीने कायम करत राहायचंय. याला काही परीक्षेच्या आधी एक महिना करा आणि होणार आहे, होणार नाही, शक्यच नाही. कारण ही इंग्लिश भाषा आहे, ती सुधारणं महत्वाचं आहे. आणि इंग्लिश भाषा सुधारायची म्हटली की त्याला वेळ हा जायचाच आहे. त्यामुळे एक वर्ष धरून चाला तुम्हाला इम्प्रुव्हमेंट दिसण्यासाठी. आणि ते सुद्धा मी म्हटलं त्याप्रमाणे रोजच्या रोज अर्धा तास मी जी प्रोसेस सांगितली त्याच प्रोसेसने सिरियसली जर तुम्ही केलं किंवा मोठ्या माणसांनी मुलांकडून करून घेतलं, पालकांनी म्हणा किंवा शिक्षकांनी म्हणा, तर निश्चित परिणाम दिसणारच आहे. त्यामुळे ही प्रॅक्टिस कायम करा. जेव्हा ते वाचाल, जेव्हा मुलं वाचणार आहेत त्यांना मोठ्यांदा वाचायला सांगा. मोठ्यांदा वाचण्याने खूप फायदे होतात, न बघता लिहिण्याने त्याहून जास्त फायदे होतात. स्वतः लाल शाईने आपण चेक करतो त्याचे अनेक फायदे आहेत. आणि मग परत परत लिहून 100% जेव्हा करेक्ट येईल तेव्हा ते माझं झालं असं मुलाने समजायला हरकत नाही. इतकं जेव्हा तुम्ही कराल तेव्हा निश्चित त्या रायटिंग स्किल्समध्ये सुद्धा तुमचे मार्क वाढतीलच.
करून पहा. <clears throat> कमीत कमी एक महिना करा. एका महिन्यातच इम्प्रुव्हमेंट दिसेल, पण असं जेव्हा खूप वेळा कराल, एक वर्ष मी सांगते, एक वर्ष केल्यावर तर 100% इम्प्रुव्हमेंट आहे. ऑल the best आठवी ते बारावीच्या सगळ्या मुलांना, त्याहून लहान मुलांना आणि मोठ्या माणसांना त्यांचं करून घेण्यासाठी. सो ऑल the best सगळ्यांसाठी. Thank you very much. Bye bye.